शिवसेना म्हणजेच उबाठामधून गळती कायम, वाहतूक सेनेचे माजी अध्यक्ष शिंदे सेनेत सामील. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून आउटगोईंग आणि शिंदे सेनेत इनकमिंग अविरतपणे सुरूच असून आज शिवसेना उबाठा गटाचे माजी अध्यक्ष दीपक माहेश्वरी यांनी एकनाथ शिंदे यांच्या सेनेत सहभागी झालेले आहेत, प्रवेश केलेला आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत अजिबात सन्मान मिळत नसल्यानेच आपण नाईलाजाने हे पाऊल उचलत असल्याचं त्यांनी म्हटलंय. तर आपण उबाठामध्ये असताना खूप वाट पाहिली, चर्चा देखील केली, परंतु तरीही योग्य सन्मान मिळत नसल्याची तक्रार त्यांनी केली आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दीपक माहेश्वरी यांच्यावर मुंबई सचिव पदाची जबाबदारी दिली असून ती जबाबदारी आपण यशस्वीरित्या पार पाडू अशी ग्वाही त्यांनी दिली आहे. त्याचबरोबर माहेश्वरी यांच्या नियुक्तीमुळे दक्षिण मुंबईचे लोकसभा उमेदवार राहुल शेवाळे यांना मदत मिळेल एवढं मात्र नक्की.
तुम्ही काय सांगाल?
आज अ, सकाळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष आदरणीय राजसाहेब ठाकरे यांची भेट घेतली. त्यांना अ, महायुतीला बिनशर्त बिनशर्त पाठिंबा दिला, त्याबद्दल मी त्यांचं द आभार मानले आणि दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघाचा महायुतीचा उमेदवार म्हणून आशीर्वादही घेतले. आणि आज आत्ता मी मा शिवसेनेचे मुख्य नेते आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या पण भेटीला या ठिकाणी आलं. लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात चर्चा केली आणि एक आज महत्त्वपूर्ण प्रवेश या ठिकाणी केला. उबाठाचे जे अ, माजी वाहतूक सेनेचे अध्यक्ष दीपक महेश्वरी यांचा आज शिवसेनेत प्रवेश या ठिकाणी केलेला आहे. ट्रॉम अणुशक्तीनगर विधानसभेत त्यांचा चांगलं कार्य आहे आणि त्यांच्यामुळे महायुतीला एक सहकार्य मिळेल म्हणून आज एक पक्षप्रवेश असं कारणामुळे आज या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री साहेबांना मी भेटायला आलो होतो.
सर, नाशिकमधून भुजबळ यांनी वाटतं आता जागा शिवसेनेला मिळणार का?
नाही, नाशिकचा तिढा लवकरच सुटेल आणि लवकरच माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब या संदर्भातली घोषणा करतील.
ठाण्याच्या संदर्भात काही चर्चा झाली?
सर्व घोषणा आता लवकरात लवकर माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब घेतील. हा कुठेही तिढा नाही आहे. प्रत्येक ठिकाणी महायुतीमध्ये समन्वयाने प्रत्येकाचा सन्मान राखून समन्वयाने योग्य तो निर्णय घेऊन माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब त्याची घोषणा करतील. धन्यवाद.
सी एम साहेबसोबत चर्चा काय झाली?
ठाण्याच्या जागेसंदर्भात हा
सी एम साहेबांसोबत चर्चा काय झाली?
सी एम साहेबांसोबत लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भातल्या सर्व चर्चा झाली आणि आज मी आदरणीय राजसाहेबांना भेटून आलो, त्याची माहिती त्यांना दिली. काल मी अयोध्याहून अयोध्याला पण गेलो होतो, अयोध्याहून पण आलो. तिथलेही सर्व जे ट्रस्टी आहेत त्यांनी पण शिवसे शिवसेनेचे मुख्य नेते म्हणून शिंदे साहेबांकडचा निरोप आणि शुभेच्छा दिल्या होत्या, ते पण त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या. आणि दीपक महेश्वरी यांचा आज पक्षप्रवेश होता, त्याकरता मी भेटण्याकरता आलो होतो. धन्यवाद.
पाठिंबा.
आहे किंवा ते आपल्याबरोबर किंवा त्यांची ताकद मिळणार आहे का प्रचारासाठी?
सर, सेंटर लुक ठेवा. सर, इकडे.
निश्चित स्वरूपात, कारण यापूर्वीच आदरणीय राजसाहेबांनी महायुतीला पाठिंबा बिनशर्त घोषित केलेला आहे गुढीपाडव्याला. त्यामुळे आज त्यांनी सर्व त्यांच्या पदाधिकाऱ्यांना पण सूचना दिलेल्या आहे, महायुतीच्या उमेदवारांच्या पाठीशी उभे राहावं, त्यांच्या प्रचारात सामील व्हावं. त्यानुसार आज नितीन सरदेसाई आणि संदीप देशपांडे यांच्याबरोबर आमची बैठक झाली आणि दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघाचे ते समन्वयक आहे आणि त्यांच्यावर चर्चा करून लोकसभेच्या प्रचारासंदर्भातली रणनीती आखण्यात आलेली आहे. धन्यवाद.
Sir, sir, sir.